अन्याय केला, जो 2 सप्टेंबरला जीआर काढून शासनाने ओबीसी समाजाला अंधारात ठेवून जो जीआर काढला, तात्काळ रद्द करण्यात यावा. नसता यापुढे तीव्र आंदोलन, मोर्चे वगैरे हिंगोली जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून निघणारे माननीय भुजबळ साहेबांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आंदोलन करणार आहोत.
काय तुमच्या मागण्या आहेत? तुम्हाला आरक्षण कुठलं पाहिजे?
आमचा ओबीसी आरक्षण आहे. आमच्यात घुसखोरी नको. आमचं आहे, आमचं त्याला 20% द्या, 25% द्या, आमचं काही म्हणणं नाही. आम्ही जे 350 जाती आहेत, 3.5 जातीपैकी आम्हाला 19% आहे. त्याच्यात हे 6 कोटी, 5 कोटी आलं तर आम्हाला काहीच उरणार नाही.
जरांगे पाटलाच्या समर्थनानं अख्खी मुंबई जाम केली होती. सरकार दबावाखाली येऊन दिली का मग त्यांना?
हो, तेच दबावाखाली दिली. अहो, कायदा कुठे आहे? काहीच नाही. पुढच्या वेळेस आम्ही सुद्धा मुंबईला जाणार, लाखोच्या याने जाणार, आंदोलन मुंबईला करणार आझाद मैदानावर.
कोर्टाची हिअरिंग बाकी आहे. आज जीआर शासनाने काढा, आपण काय सांगतात?
कोर्टाचा विषय वेगळा. जीआर तर निघाला. जीआरच नव्हता निघायला पाहिजे. गव्हर्नमेंटनं जीआर काढायलाच नव्हतं पाहिजे. हे जीआर काढायला नव्हतं पाहिजे, काढला. कोर्टाची लढाई वेगळी, आमचे नेते कोर्टाची लढाई लढायले.
आता आपली मागणी काय प्रमुख?
आमची मागणी आहे की जो 2 सप्टेंबरला जीआर काढला, तात्काळ तात्काळ रद्द करण्यात यावा. ओबीसीवर होणारा अन्याय थांबवायला पाहिजे.